महाराष्ट्र आणि भारताच्या प्रत्येक घटनेची खबरबात, राजकीय घडामोडींचं विश्लेषण, व्यावसायिक विश्वातील तज्ज्ञांशी चर्चा, प्रत्येक घडामोडीवर अचूक नजर, क्रीडा, मनोरंजन, सिनेविश्व आणि बरंच काही. तर बघत रहा प्रत्येक मिनिटांचा तपशील, तुमच्या देशाचा, तुमच्या राज्याचा आणि तुमच्या लोकांचा. मराठी बातम्यासाठी फक्त बी एन मराठी या न्यूज चॅनलवर. तुमचा आवाज, तुमची शक्ती. रोजच्या अपडेटसाठी पाहत रहा फक्त B N Marathi channel.
Nandigram dental clinic आणि इम्प्लांट सेंटरच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त तेरा ते पंधरा फेब्रुवारी रोजी सकाळी दहा ते दोन वाजेपर्यंत मोफत दंत तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. शासकीय आयुर्वेदिक कॉलेज गेटसमोर नांदेड या ठिकाणी असलेल्या या शिबिरामध्ये रूट कॅनल उपचार, विस्डम टूथ सर्जरी, हिरड्यांवर उपचार, संवेदनशील दात, टीएमडी आणि चेहऱ्यावरील वेदना, स्माईल डिझाईन, दंत ब्रेसेस, दात पांढरे करणे यासह अनेक दातांच्या समस्यावर निदान, उपचार या शिबिरामध्ये करण्यात येणार आहेत. अचूक आणि वेदनारहित उपचार करण्यासाठी पुढेही आम्ही कटिबद्ध राहू, अशी प्रतिक्रिया डॉक्टर आशुतोष पालेपवाड यांनी दिली.
हजार पंचवीस या तीन दिवशी अ, दंत तसेच अ, मुखरोग अ, तपासणी शिबिर आयोजित केले असून हे हे तपासणी शिबिर रुग्णांसाठी पूर्णपणे मोफत आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा अ, फायदा घ्यावा. अ, आमचा पत्ता नंदीग्राम डेंटल क्लिनिक आणि इम्प्लांट सेंटर, बाटा शोरूमच्या खाली, आयुर्वेदिक कॉलेजच्या गेटसमोर, डॉक्टर्स लेन, नांदेड. अ, शिबिराची वेळ अ, सकाळी दहा ते दुपारी दोनच्या दरम्यान. सदरील शिबिरामध्ये अ, आम्ही दात म, तसेच अ, तोंडाचे अ, अ, वेगवेगळे रोग, अ, दातांची कीड, अ, दातांना कवळी बसवणे, इम्प्लांट बसवणे, अ, दातामध्ये सिमेंट लावणे ए- इत्यादी अ, उपचारांच्या बाबतीमध्ये रुग्णांना अ, तपासणी तसेच मार्गदर्शन अ, करण्याचे अ, आयोजन केले आहे. सदरील शिबिरांना रुग्णांचा चांगला प्रतिसाद असून याचा जास्तीत जास्त रुग्णांनी फायदा घ्यावा अ, हे सर्वांना आवाहन करतो. लहान मुलांमध्ये आणि अ, ज्येष्ठ नागरिकांमध्ये अ, दातांच्या समस्या अ, भरपूर प्रमाणात आढळतात, कारण की लहान मुलांचे दातांच्या अ, स्वच्छतेकडे असणारे दुर्लक्ष, तसेच वयस्कर व्यक्तींमध्ये दातांच्या स्वच्छतेबद्दल काळजी घेण्यामध्ये काही अडचणी येतात. या या बाबतीत अ, लहान मुले तसेच वयस्कर व्यक्तींना अ, विशेषतः अ, त्यांची तपासणी करून त्यांना योग्य प्रकारे अ, मार्गदर्शन या कॅम्पमध्ये होईल. अ, तसेच अ, आमचे स्पेशालिटी ही डेंटल इम्प्लांट आणि दात बसवण्याचे तसेच कवळी बसवण्याचे असून याचा सर्व लोकांनी होईल तेवढा फायदा करून घ्यावा. आपल्या डेंटल क्लिनिकमध्ये सर्व प्रकारचे उपचार अत्याधुनिक पद्धतीने केले जात असून यासाठी इम्प्लांट बसवण्यासाठी अत्याधुनिक पद्धतीने कॉम्प्युटराइज इम्प्लांट प्लेसमेंट, जसं की गायडेड सर्जरी होते. त्याचप्रमाणे अ, सर्व प्रकारचे फिक्स त्या तसेच अ, का- काढता आणि लाव लावता येण्या जो जोगे डेंचर, तसेच full mouth rehabilitation, smile designing, dental laminates इत्यादी ट्रीटमेंट होतात. लहान मुलांनी जेवणामध्ये अ, साखरेचे पदार्थ टाळावेत. अ, तसेच पालकांनी लहान मुलांच्या व- अ, मौखिक स्वच्छतेकडे अ, अ, लक्ष द्यावे. त्याचप्रमाणे लहान मुलांना ब्रश करण्याची सवय जेवढी होईल तेवढी लवकर अ, घालून द्यावी आणि जेवण आहारामध्ये अ, फायबरयुक्त अ, पदार्थांचा वापर अ, वाढवावा. ब्रश आपण कसं करतो अ, यापेक्षा आपण आपण कोणत्या टेक्निकने आणि कोणत्या पद्धतीने करतो हे हे खूप महत्त्वाचं आहे. ब्रश दोन ते पाच मिनिटं ब्रश केलं तरी चालतं. जास्त ब्रश आणि ब्रश आपण कोणता वापरतो, किती वेळ कालावधीनंतर आपण ब्रश बदलतो, अ, यावर अ, खूप खूप काही अवलंबून असतं. ज- जसं की ब्रश हे दोन ते पाच मिनिटं केलं तरी आपल्याला पुरेसं आहे. अ, तसेच दर दोन ते तीन महिन्यानंतर ब्रश आपण व- अ, बदलला पाहिजे आणि ब्रश करत असताना आपण सॉफ्ट किंवा अल्ट्रा सॉफ्ट ब्रश वापरले पाहिजे, जेणेकरून आपल्या हिरड्याची स्वच्छता होईल पण हिरड्याला जखम होणार नाही. ब्रश जर आपण अ, दातावर घासले तर त्यामुळे दाताचं नुकसान होऊ शकतं. जास्त वेळासाठी दातावर घासले तर दाताचं नुकसान होऊ शकतं. आज आपल्या नंदीग्राम डेंटल क्लिनिक आणि इम्प्लांट सेंटरचा पहिला वर्धापन दिन असून या अ, वर्धापन दिनानिमित्त तेरा ते पंधरा फेब्रुवारी रोजी या तीन दिवसामध्ये मोफत दंत अ, तपासणीचे शिबिर आयोजित केलेले आहे. माझी नांदेड स- संपूर्ण नांदेडकरांना ही विनंती आहे की जास्तीत जास्त संख्येने आपण आपली उपस्थिती दर्शवून या मोफत दंत अ, शिबिराचा अ, पुरेपूर.